अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे चातुर्मास सुरू झालेला आहे. चातुर्मासमध्ये आपण भगवान विष्णूची सेवा आपल्याला करायची असते. चातुर्मास म्हणजे चार महिने, चार महिने भगवान विष्णूची सेवा, माता लक्ष्मीची सेवा. आपल्या घरामध्ये कर्जबाजारी झाली असेल, आर्थिक प्रगती होत नसेल, मनासारखं व्या व्यवसाय चालत नसेल, खूप आर्थिक नुकसान होत असेल तर आपण भगवान श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आपण करायची असते. ह्या चार महिन्यामध्ये भगवान विष्णूची सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची पण सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सेवा केल्याने घरामध्ये धन, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि घरामध्ये जे धन येते ते धन टिकून राहतं. म्हणजे अचानक खर्च होत नाही. अचानक खर्च म्हणजे आपल्याला अचानक संकटे येतात, अचानक अपघात होतं, अचानक कोर्ट कचेरीचे कारणं आपल्याला आपल्यासोबत येतात. मग ह्यामुळे आपल्याला खूप काही धन खर्च होतं. तर ह्या सगळ्या ह्या सगळ्या वाईट गोष्टीपासून आपल्याला संरक्षण होते. तर आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची सेवा करायची आहे. भगवान विष्णूची सेवा कशी करायची ते माझा व्हिडिओ आलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आज आपण माता लक्ष्मीची ह्या चार महिन्यामध्ये कोणकोणत्या सेवा करायची आहेत ते पाहणार आहोत. आणि व्हिडिओ माझा नवीन आला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक बटन जरूर दाबा, म्हणजे मी जे उद्या माहिती टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण भगवान श्रीहरीची आपण सेवा करतो. असं मानलं जातं की जिथं माता लक्ष्मी आपोआप येत असते. जर समजा आता माता लक्ष्मी आपोआप जर आली तर आपण माता लक्ष्मीची पण स्वागत करायलाच पाहिजे, माता लक्ष्मीची पण सेवा करायला पाहिजे. म्हणून आपण ह्या चातुर्मासमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. म्हणजे सेवा करायची म्हणजे काय काय आपल्याला जास्त धन खर्च करायचं आहे का, तर नाही. फक्त आपल्या मनाभावाने जसं भगवान श्रीहरीची सेवा करतो, म्हणजे विष्णुशास्त्रनाम पाठन करतो, श्रीसुक्ताचं पाठन करतो, भगवंता श्रीहरीचे मंत्र जप करत असतो, व्यंकटेश्वर स्तोत्र जप करत असतो, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्ताचं पाठन करायचं आहे. श्रीसुक्त, माता लक्ष्मीचं ला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्याची सेवा आपल्याला करायची आहे. आता सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण तुम्ही करू शकता. संध्याकाळी केले तर आपण देवासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपण जर विष्णुशास्त्राचं पाठ करत असाल किंवा विष्णू नामावली करत असाल किंवा तुम्ही व्यंकटेश्वर स्तोत्राचं वाचन करत असाल, कोणतीही सेवा करा, ते उच्च कोटीची सेवा असते. फक्त मनामध्ये भाव हवा आहे. विष्णुशास्त्र हे संस्कृतमध्ये आहे, वाचायला थोडंसं आपल्याला अवघड जातं. जर आपण व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन केला तरी पण ते तेवढंच पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर श्रीसुक्त श्रीसुक्त माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही सेवा आहे. माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्रा प्राप्त करण्यासाठी उच्च कोटीची सेवा आहे. म्हणून श्रीसुक्ताने जर श्रीसुक्त आपल्या घरामध्ये दररोज पाठन केल्याने माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहते आणि घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही, धनहानी होत नाही, आपल्या घरामध्ये धना धनवृद्धीच होत राहते. म्हणून सकाळ किंवा संध्याकाळी आपल्याला श्रीसुक्ताचं द चोवीस पाठ जरूर, चोवीस नाही सॉरी सोळा पाठ जरूर करायचा आहे. सोळा पाठ करणं शक्य नसेल तर एक पाठ केला तरीही चालेल. समजा दररोज करणं शक्य नसेल तर आपल्याला दर शुक्रवारी आवर्जून श्रीसुक्ताचं पाठ करावा. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचं सोळा पाठ करायचे आहेत. विष्णू गायत्री मंत्राचं सोळा पा सोळा वेळेस मंत्र जप करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र हे सोळा सोळा वेळा जप करायचं आहे. आणि एक वेळेस विष्णू सहस्त्रनाम आणि सोळा वेळेस व्यंकट श्रीसुक्त पाठ करायचं आहे. हे धनप्राप्तीची सेवा आहेत. आपल्याला खूप कर्जबाजारी झाली असेल, आपल्या घरामध्ये आर्थिक प्रगती सुधारत नसेल तर आपोआप ह्या सेवेने आपली आर्थिक प प्रगती सुधारते. आपल्या the the कर्जबाजारीपासून आपण मुक्त होतो. त्याचबरोबर आपल्याला आपलं मेहनत पण करायची आहे, आपल्याला कोशिश पण करायची आहे. आपला जर व्यवसाय असेल तर व्यवसाय कसं वाढेल ह्याच्यासाठी जे काही व्यवसाय करण्यासाठी आपले जे काही गोष्टी लागतात हवं त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. असं नाही आपण सेवाच केली, फक्त सेवा करत गेलो आणि मेहनत न केलो, कर्म केलो नाही आणि हे नुसतं सेवा करूनच चालत नाही आणि नुसतं मेहनत करून पण चालत नाही. मेहनतीला पण नशिबाची साथ लागते. म्हणून मेहनतीबरोबर मन शे स भगवंताची साथ लागते, म्हणून आपण सेवा करत असतो. आता समजा आता पुरुष लोक ला सेवा करणं शक्य होत नसेल तर घरच्या महिलांनी ह्या सेवा करायच्या असतात. जर आपल्या पतीसाठी, मुलांसाठी पतीची प्रगती व्हावं म्हणून घरच्या महिला ह्या सेवा केले तर ते ती सेवा आपल्या पतीला आपोआप लागते आणि पतीची प्रगतीवर प्रगती होतच जात असते. आपली मुलांची प्रगतीवर प्रगती होत जात असते. हे महिला घरचे महिलाच असतात. आपल्या प पतीच्या प्रगतीमध्ये मोलाचा वाटा ह्या घरच्या महिलांचा असतो, आपल्या महिलांचा असतो. म मुलांच्या यशस्वी पूर्ण जे मुलं आपले यशस्वी पूर्ण काहीतरी एक त्यांचं स्थान असतं, त्यांच्या पायावर उभे राहतात तर सगळ्यात जास्त त्यांच्या मागची मेहनत ही आईची असते. एकतर आई त्यांच्या मागे पण मेहनत करत असते आणि आपल्या देवाजवळ सेवा करत असते, देवाला विनंती करत असते, हे देवा माझ्या मुलांची चांगली प्रगती होऊ द्या, माझ्या मुलांना चांगलं यश प्राप्त होऊ द्या, माझं मुलं सुखी राहू द्या, हे विनंती देवाजवळ आई नेहमी करत असते. म्हणून देवसुद्धा त्या आईच्या हाकेला प्रसन्न होतो आणि त्या मुलांची बघा प्रगती होत असते. जी आईवडील देवाजवळ आपल्या मुलांसाठी विनंती करते, त्या आपल्या मुलांना हृदयातून आशीर्वाद देते, ते मुलं यशस्वी होत असतात आणि ते प्रगतिशील होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये काही छोटे मोठे संकट तर येतात पण ते सहज टळून जातात. आईचा आशीर्वाद त्यांचा अस त्यांच्यावर असतं. त्यांचेच पण कर्म असतात, पण आईचे पण काही कर्म असतात आपल्या मुलांसाठी, आपल्या पतींसाठी. तर आपल्या पतींची प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी घरामध्ये धनप्राप्ती व्हावं आणि अखंड टिकून राहावं, अचानक धन खर्च होऊ नये, कर्जबाजारी होऊ नये, ह्याच्यासाठी आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस, व्यंकटेश्वर स्तोत्र एक वेळेस, विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस आणि श्रीसूक्त सोळा वेळेस आपल्याला ही सेवा दररोज नित्य ठेवायची आहे. असं नाही आज आपण केले आणि उद्या सोडून द्यायचं, असं करायचं नाही. स समजा आता आपण आज सेवा केली आणि उद्या नाही केली तर मग कसं चालणार? ते सातत्य लागतं. जर आपण झाडं एखादी बीज बोवतो तर ते बीज फक्त बीज ठेव टाकलं आणि त्याला पाणी वगैरे घातलं नाही तर ते कसं वाढेल? तशा प्रकारे सेवाचं पण तसंच असतं. हळूहळू आपण आज केलं, दो एक महिना केली, दोन महिना केली, मग आपल्याला काहीच अनुभव येत नाही, असं करायचं नाही. सेवा केली तर हे नित्य जीवनामध्ये ठेवायचं असते. म्हणजे जसं आपण नित्य आपल्याला स्नान लागतं, भोजन लागतं आणि त्याचबरोबर आपलं झोपणंसुद्धा लागतं. ह्या गोष्टी नित्य लागतातच लागतात. ह्या गोष्टी नसेल तर आपलं जीवन आपण जगू शकत नाही. तर देवांचं पण तसंच आहे. देवांजवळ सर्व आपण एक चार आठ दिवस ते देवाजवळ बनून बसून विनंती केली, प्रार्थना केली, विष्णुशास्त्र म्हणजे त्यांचे भगवंताचे नाव नामस्मरण केले आणि काही दिवस भगवंत आपल्याला प्रसन्न होतात, पण आपल्या काही गोष्टी घडत नाही आपल्या मनासारखं, म्हणून आपण तर ती सेवा सोडून देतो. मग भगवंत भगवंताला पण वाटतं, अरे माझा भक्त आज आलाच नाही. मग हळूहळू मग भगवंत पण आपल्याकडून दूर होत जातात. त्याच्यासाठी आपण आपले चांगलं हो किंवा न हो, आपण सेवा करतच जायचं आहे, करतच राहायचं आहे. एक ना एक आपल्या मनासारखं होतं, म्हणून आपण फक्त सेवा करत राहायची आहे. फळांची अपेक्षा करायची नाही. फळ भेटणार आहे. आपण झाड लावल्यावर फळ जरूर भेटते. धन्यवाद.